कोल्हापूर जिल्हा ऍम्युचर बॉडी बिल्डर असोसिएशनच्या वतीनं शरीर सौष्ठव स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेत 70पेक्षा अधिक स्पर्धकांनी भाग घेतला होता. अत्यंत चुरशीनं आणि पिळदार शरीरयष्टीच्या सादरीकरणात झालेल्या या स्पर्धेत शाहूपुरी श्री 2024 किताबाचा सागर संकपाळ मानकरी ठरला. कोल्हापूर जिल्हा ऍम्युचर बॉडीबिल्डर असोसिएशनच्या वतीनं जिल्ह्यात विविध ठिकाणी शरीर सौष्ठव स्पर्धा भरवल्या जातात. शाहूपुरी तालीम इथं नुकतीच ही स्पर्धा संपन्न झाली. स्पर्धेचं उद्घाटन असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र मोरे यांच्या हस्ते झालं. निरोगी आनंदी आयुष्यासाठी शरीर आणि मन बळकट असणं गरजेचं आहे. आजच्या युवा पिढीनं व्यसनाच्या आहारी न जाता शरीर संपदेकडे लक्ष द्यावं, असं आवाहन डॉक्टर मोरे यांनी केलं. या स्पर्धेत 60 किलोच्या आतील वजनी गटात आदित्य बेलकुडे, समर्थ काकडे, सुजय गांगव विजेते ठरले. तर 60 किलोवरील वजनी गटात नीरज पाटील, श्रेयस माळी, केदार पाटील, कैलास केसरकर यांनी यश संपादन केलं. परीक्षक म्हणून गणेश सकट, राजू कवाळे, सिकंदर सोनुले यांनी काम पाहिलं. यावेळी ॲडव्होकेट सचिन आवळे, सतीश बागल, सुरेश राणे, कमलाकर निकम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.